श्रोते हो, नमस्कार. आजच्या वृत्तविशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. श्रोते हो, आज पंचवीस ऑक्टोबर. दरवर्षी हा दिवस आंतरराष्ट्रीय कलाकार दिन म्हणून साजरा केला जातो. या विशेष दिवसाबद्दल जाणून घेऊया आजच्या वृत्तविशेषमध्ये. श्रोते हो, कॅनडाचे चित्रकार ख्रिस मॅकक्लूअर यांनी कलेचे महत्त्व सर्वसामान्य लोकांना समजावं, सामान्य रसिकांकडून कलेला प्रोत्साहन मिळावं आणि समाजाच्या तसंच व्यक्तीच्या भावनिक आणि बौद्धिक जडणघडणीत असलेलं कलेचं महत्त्व समाजाच्या लक्षात यावं, यासाठी आंतरराष्ट्रीय पातळीवर कलाकार दिनाची सुरुवात केली. यासाठी त्यांनी पंचवीस ऑक्टोबर हा सुप्रसिद्ध चित्रकार पाब्लो पिकासोचा जन्मदिवस निवडला. याच दिवशी सन अठराशे एक्क्याऐंशीमध्ये पिकासोचा जन्म झाला. मूळचा स्पेनवासीय असलेला पिकासो वयाच्या एकोणीसाव्या वर्षी युरोपातल्या विकसित कलेचं माहेरघर असलेल्या पॅरिसमध्ये दाखल झाला आणि त्याच्या वैशिष्ट्यपूर्ण चित्रशैलीनं जगभरातल्या रसिकांना वेड लावलं. आंतरराष्ट्रीय कलाकार दिन सुरू करणारे ख्रिस मॅकक्लूअर कोण होते आणि पाब्लो पिकासो यांचं चित्रकलेच्या क्षेत्रातलं महत्त्व काय, याविषयी जाणून घेऊया चित्रकला अभ्यासक आणि भारतीय हस्तकला उद्योगाच्या संस्थापिका डॉक्टर मंजिरी ठाकूर यांच्याकडून.
दोन हजार चारमध्ये कॅनेडियन आर्टिस्ट क्रिस मॅकक्लुअरने ह्या उपक्रमाला सुरुवात केलेली आढळून येते. पंचवीस ऑक्टोबर हा दिवस जागतिक कलाकार दिवस म्हणून साजरा व्हावा यासाठी क्रिसने काही खटपट केली. ह्या निमित्ताने कलाकारांनी एकत्र यावं, मग ती फक्त चित्रकला नाही किंवा ते फक्त क्राफ्ट नाही, हस्तकला नाही, म्युझिक, डान्स, कंपोजिशन्स अशा विविध स्तरावरील कलाकारांनी एकत्र यावं. त्यानिमित्ताने समाजाने कलाकारांचं कॉन्ट्रीब्युशन रेकग्नाईज करावं, कलाकारांना एक प्रेरणा द्यावी. कलाकार जो प्रेरित होऊन ही कामं करतो किंवा विविध विषयांवरती त्याच्या कला सादर करतो, सगळ्या गोष्टींना समाजातनं मान्यता मिळते. समाज जेव्हा त्यांना अप्रिशिएट करतो तेव्हा कुठेतरी जाऊन त्या कलाकारांना सुद्धा एक प्रोत्साहन मिळत असतं. आणि हाच नेमका उद्देश क्रिसच्या ह्या दिवस सेलिब्रेट करण्यामागचा आपल्याला लक्षात येतो. पारंपरिक कला, लोककला, अत्याधुनिक कला, समकालीन कला अशा अनेक कलाविश्वातून हा दिवस साजरा व्हावा यासाठी क्रिसने प्रयत्न केलेले दिसतात. कॅनडामध्ये या छोट्याशा उपक्रमाची सुरुवात झाल्यानंतर जगभरात लोकांनी उत्साहाने हे उचलून धरलं. म्युझियम्स, आर्ट गॅलरीज, कला संस्था अशा अनेक ठिकाणी ह्या दिवसाचे कार्यक्रम होऊ लागले आणि हा दिवस साजरा करणं म्हणजे वर्षातनं एकदा तरी आपल्या कलाकारांना आपण सन्मान देतो आहोत याची जाणीव ठेवणं यासाठी हा महत्त्वपूर्ण ठरतो. तर क्रिसचं हे योगदान पंचवीस ऑक्टोबर ह्या दिवशीपासून सुरू केलेलं हे फार महत्त्वाचं मानलं जातं. आता पंचवीस ऑक्टोबरच का? हा दिवस विख्यात चित्रकार पाब्लो पिकासो याचा जन्मदिवस आहे. मग पाब्लो पिकासोच का? साधारण एकोणीसाव्या शतकाच्या शेवटी जन्माला आलेला स्पॅनिश चित्रकार पाब्लो पिकासो याचं चित्रकलेतील योगदान खूप महत्त्वाचं मानलं जातं. त्याला विविध कारणंही आहेत. जागतिक महायुद्धांच्या काळामध्ये कलेला सांभाळत, स्वतःवर आलेल्या प्रसंगांना सांभाळत आणि त्या जागतिक दुःखाला सामोरं ठेवत त्याच्यावर भाष्य करणं ही त्यावेळेला एक कठीण गोष्ट होती. पिकासोने ते धारिष्ट्य दाखवलं आणि गर्निका हे अतिशय प्रसिद्ध असं त्याचं चित्र महायुद्धावरच्या पडसादाचं त्याने तयार केलं. आजही हे चित्र लोकांनी स्मरणात ठेवलेलं आहे. यातच आपण पिकासोची महती समजू शकतो. क्युबिझम म्हणून चित्रकलेतला एक वेगळा प्रकार जो आहे त्याचाही संबंध पिकासोशी जोडला जातो. त्याच्याबरोबर ब्राक नावाचा त्याचा अजून एकही सहकार होता. पण क्युबिझम म्हटल्यानंतर पिकासो हे समीकरण काहीसं समाजामध्ये रूढार्थाने रुळलेलं आहे. पण पिकासोचं फक्त एवढंच आपण कॉन्ट्रीब्युशन न पाहता अजून काही गोष्टी पाहिल्या तर लक्षात येतं की वास्तववादी कलांमध्ये सुद्धा मनाच्या विविध कंगोऱ्यांचा उहापोह पिकासोने केलेला आहे. त्यातून दुःख दाखवण्याचं त्याची जी ब्लू सिरीज आहे ही खरोखर वादातीत आहे. अतिशय हाडकुळा माणूस जो गिटार वाजवतोय हे त्याचं इतकं औदासिन्यावर भाष्य करणारं चित्र आहे. अशी कितीतरी चित्र पिकासोची फार महत्त्वपूर्ण ठरतात. मुळात पिकासो हे नाव जगभरात अनेक कारणांनी फेमस असलं तरी ते फेमस आहे. अजूनही लोकांना चित्रकार म्हटल्यानंतर अरे पिकासो हे पटकन तोंडावर येतं. ह्यातच त्या कलाकाराची महती आपल्या लक्षात येते. विसाव्या शतकातलं एक प्रातिनिधित्व चित्रकलेचं करणारा म्हणून पाब्लो पिकासो हा महत्त्वाचा आहे. तर पंचवीस ऑक्टोबर हा जागतिक कलाकार दिन म्हणून नुसता पाब्लो पिकासोचं आपल्याला स्मरण करून काम करायचं नाही आहे, तर सगळ्या कलाकारांना त्यांच्या योगदानासाठी त्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप द्यायची आहे.
श्रोते हो, माणसाची सर्जनशील अभिव्यक्ती असलेली कला अनेक पद्धतीने प्रगट होत असते. कधी ती जीवनातलं सौंदर्य दाखवते तर कधी कटू वास्तव दाखवते. कधी इतिहासाच्या पानांवर मागे घेऊन जाते तर कधी इतिहास बदलण्यासाठी क्रांती, बंड करायला प्रवृत्त करते, तर कधी तीच कला अशांतीपासून शांतीकडे नेते. कला नसेल तर इतिहास नाही आणि संस्कृतीही नाही. कुठलीही कला, मग ती चित्रकला, शिल्पकला, छायाचित्रकला यासारखी ललित कला असो वा संगीत, नृत्य, नाट्य यांच्यासारखी प्रयोगात्मक कला असो, समाजाला आनंद देण्याचं कार्य, प्रसंगी समाज घडवण्याचं कार्य कला करत असते. म्हणून कला आणि कलाकार यांच्याप्रती ऋण व्यक्त करण्यासाठी असे दिवस साजरे करायला हवेत. पुण्यातल्या चित्रकारांनी पिकासोचा जन्मदिन त्या काळी कसा साजरा केला याची माहिती देत आहेत चित्रकार आणि कला संग्रहालय क्युरेटर अभिरक्षक राजू सुतार.
एकोणीसशे एक्क्याण्णवमधली गोष्ट आहे. मी आणि माझा मित्र नितीन हडप आम्ही लायब्ररीमध्ये बसलो होतो कॉलेजच्या आणि तिथे असं लक्षात आलं की दुसऱ्या दिवशी पिकासोचा जन्मदिवस आहे. आणि मग आम्ही असं ठरवलं की आपण काहीतरी करूयात आणि आम्ही विजय शिंदेकडे गेलो. विजय शिंदे त्यावेळेला पुण्यात होते आणि त्यांनी एक आयडिया सुचवली की आपण कुठल्या तरी पब्लिक स्पेसमध्ये आपण काहीतरी एकत्र मिळून सगळ्यांनी एक पेंटिंग करावं. मग आम्ही ते ठरवलं आणि मग दुसऱ्या दिवशी आम्ही सगळे आर्टिस्ट तिथे जमा झालो आणि एक मोठं पेंटिंग आम्ही सगळ्यांनी एकत्र रंगवलं. तर ही सगळी घटना विजय शिंदेंनी रजांना पत्र लिहून, फ्रान्समध्ये रजा त्यावेळेला होते, तर पत्र लिहून त्यांनी रजांना हे सगळं सांगितलं. तर रजांनी तिथे फ्रान्समध्ये डिस्कशन झालं त्यांचं की भारतासारख्या आणि पुण्यासारख्या ठिकाणी पिकासो किंवा त्यावेळेला आम्हाला हे माहिती नव्हतं की हा आंतरराष्ट्रीय कलाकार दिवस किंवा चित्रकार दिवस आहे, पण त्यांच्या त्या सगळ्या डायलॉगमधनं ते कळलं आणि मग रजा आम्हाला भेटायला आले पुण्यामध्ये. तर त्यानिमित्ताने मग आम्ही काही पुढे अजून प्रकल्प केले. पण एकंदरीत पाहता हा जो प्रकार आहे आंतरराष्ट्रीय कलाकार दिवस, हा एवढा इंडियात तरी माझ्या माहितीप्रमाणे फार साजरा होत नाही आणि त्याला बरीच रिझन्स आहेत. त्यात महत्त्वाचं रिझन म्हणजे कलाकार एकत्र संघटित वगैरे नाही आहेत आणि मला असं वाटत नाही की आजही कित्येक लोकांना पंचवीस ऑक्टोबर हा आंतरराष्ट्रीय कलाकार दिन आहे हे माहिती असेल आणि याचा प्रचारही झाला नाही आहे. किंवा याच्यामध्ये मला असं वाटतं की सरकार जे आहे त्याने बऱ्यापैकी पुढाकार घ्यायला हवा. जसे बरेचसे आपण आंतरराष्ट्रीय दिवस साजरे करतो, त्यातल्या त्यात अठरा मेला आंतरराष्ट्रीय म्युझियम दिवस आपण साजरा करतो, त्याच्यात थोडाफार प्रमाणामध्ये हा अवेअरनेस आहे, पण अशा बऱ्याच गोष्टी आहेत ज्या घडत नाही आहेत. आणि त्यातल्या त्यात कलाकार हा तसा बघायला गेला तर फार महत्त्वाचा घटक मानला गेला नाही आहे आणि कला शिक्षणाच्या बाबतीत पण तोच प्रकार बघायला मिळतो. आणि ह्या सगळ्याचा परिणामच आहे की आपल्याला हे सेलिब्रेशन बघायला मिळत नाही. आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरती बऱ्यापैकी गोष्टी घडतात, पण भारतातल्या जर आपण गोष्टी बघितल्या तर फार याच्यात आपल्याला तसं काही सापडत नाही. आणि हे करण्यासाठी पुढाकार मला वाटतंय सगळ्या इन्स्टिट्यूट्सनी घ्यायला हवा आहे आणि हे इन्स्टिट्यूट्सनी जर सुरू केलं तर याचे परिणाम आपल्याला बघायला मिळतील. तोपर्यंत मला वाटत नाही की याचं काहीतरी असा स्वरूपाचं सेलिब्रेशन वगैरे होईल. आणि इन्स्टिट्यूट्समध्ये गॅलरीज पण खूप इम्पॉर्टंट आहेत आणि गॅलरीजचं सध्याचं जे एक ॲटिट्यूड आहे तो फक्त चित्र विकणे आणि चित्र बाजारामध्ये कसं आणता येईल हाच एक प्रकार त्यांच्या सतत डोक्यात असल्यामुळे त्यांना या सगळ्या गोष्टींचं काही अप्रूप नाही आहे. पण बाकी इन्स्टिट्यूट आहेत आपल्याकडे, जशा आर्ट स्कूल्स आहेत, ललित कला अकॅडमी आहे आणि अशा बऱ्याच गोष्टी आहेत ज्या सरकारी इन्स्टिट्यूट्स देखील त्या ह्या सगळं करू शकतील आणि म्युझियम्सनी पण याच्यात पुढाकार घ्यावा असं मला वाटतंय.
श्रोते हो, आंतरराष्ट्रीय कलाकार दिनाचे महत्त्व आणि जागतिक पातळीवर तो ज्या पद्धतीनं साजरा होतो त्या पार्श्वभूमीवर आपल्याकडे या दिनाबाबत फारसा उत्साह नाही हे स्पष्ट आहे. हल्ली दररोज नवीन नवीन दिन शोधून ते उत्सवी पद्धतीनं साजरे करण्याकडे समाजाचा कल आहे. पण कलाकारांचा सन्मान करण्यासाठी जागतिक स्तरावर होणाऱ्या या दिवसाबाबत कला क्षेत्रातलेच अनेक जण अनभिज्ञ आहेत, ही कटू वस्तुस्थिती आहे. कलाकार आणि कलेविषयीची समाजाची अनास्था दूर करण्यासाठी, भावी पिढीला याचं महत्त्व पटवण्यासाठी काय करायला हवं याविषयी सांगतायत कला अभ्यासक आणि कला संग्रहालय अभिरक्षक डॉक्टर मंजिरी ठाकूर.
मला वाटतं हा दिवस महाविद्यालयांमधनं साजरा होणं फार गरजेचं आहे, कारण आपण आत्ताच्या तरुणाईला पाहतो, ज्यांच्या हातात भविष्याची आपण धुरा दिलेली आहे, तर कलेचा एक सन्मान ठेवणं ह्याच्यासाठी ही पिढी बऱ्यापैकी उत्साहित असते. आणि आत्तासुद्धा आपण सणाच्या वातावरणांमध्ये वगैरे पाहतो तर तरुणाईला पारंपरिक प्रथा जपण्यामध्ये बऱ्यापैकी इंटरेस्ट आहे आणि त्या प्रत्येक प्रथेमध्ये, प्रत्येक आपल्या उत्सवांमधनं कलेचा एक मोठा म्हणतो ना एक विस्तार आपल्याला झालेला दिसतो. तर तरुणाई जर आपल्याला ह्या प्रकल्पामध्ये जोडायला हवी असेल तर मला महाविद्यालयांमध्ये हा प्रकल्प राबवावा, म्हणजे मला असं वाटतं की असं हे व्हायला हवं बऱ्यापैकी, की नुसतं कला महाविद्यालय नाही तर बाकीची सुद्धा जी महाविद्यालय आहेत की ह्या निमित्ताने तुम्ही काही कॉम्पिटिशन्स घेऊ शकता, काही स्पर्धा परीक्षा, काही चर्चा, काही प्रदर्शनं लावू शकता, काही मोठ्या कलाकारांचा किंवा नवीन कलाकारांचा सन्मान करू शकता. त्या निमित्ताने तुम्ही एक व्यासपीठ तयार होऊ शकतं की चार लोकं जमा होतील, कलेविषयी बोलतील, कलाकारांविषयी बोलतील, काही परफॉर्मन्सेसविषयी बोलणं होईल. परफॉर्मन्सेसमध्ये सुद्धा आपण आत्ता भरपूर फ्युजन हे प्रकार पाहतो. तर जागतिक कलाकार दिवस हा अशा विविध संकल्पनांना घेऊन पुढे जाणारा असला तर तरुणाई ह्याच्याशी खूप लवकर कनेक्ट होईल. तर मला असं वाटतं की हा दिवस खास तरुणाईने उचलून धरला पाहिजे. खास पाब्लो पिकासोचा वाढदिवस आहे हे माना किंवा नाही माना, पण तो कलाकार दिवस आहे म्हणून तरी लोकांनी कलेचा एक सोहळा साजरा करावा एकत्रित येऊन. आणि पंचवीस ऑक्टोबर हा दिवस त्या निमित्ताने लोकांच्या लक्षात राहील. जसे अनेक दिवस असतात, चॉकलेट डे आहे, नंतर रोज डे आहे, त्याच्यासारखा एक आर्टिस्ट डे असायला काही हरकत नाही आहे. त्यानिमित्ताने बऱ्याच गोष्टी घडू शकतात. लोकांना दरवर्षी त्या दिवसाची वाट पाहावीशी वाटत राहील. महाविद्यालय आज कितपत करतात किंवा त्यांनी कसं करावं ह्याच्याविषयी माझीही कल्पना आहे, पण मला वाटतं नक्कीच ह्याच्यात अजून काहीही सुधारणा करून हा दिवस छान यशस्वीरित्या करता येईल. लोककलांसाठी सुद्धा त्याचा खूप चांगला उपयोग होऊ शकतो.
श्रोते हो, आंतरराष्ट्रीय कलाकार दिनासंदर्भातला हा वृत्तविशेष कार्यक्रम आपण न्यूज ऑन ए I आरवर लाईव्ह ऐकू शकता. याशिवाय आमच्या Mumbai A I R news या यूट्यूब वाहिनीवरही या कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादन आणि सादरकर्त्या भावना गोखले. प्रसारण सहाय्य त्रिशरण कांबळे. लेखन आणि समन्वय नरेंद्र बेडेकर. निवेदन विजया सहजराव.